आजपासून राज्यभरात नगरपरिषद आणि नगरपालिका निवडणुकांसाठी अर्ज भरण्यास सुरुवात झालेली आहे. सतरा नोव्हेंबरपर्यंत हे अर्ज जे आहेत ते खरं तर भरले जाणार आहेत आणि त्याच अनुषंगाने ठिकठिकाणी निवडणूक कक्ष जे आहेत ते खरं तर नगरपालिकेमध्ये बनवण्यात आलेले आहेत. मी आता पुण्याच्या भोरमधील भोर नगरपालिकेच्या या नगरपालिकेमध्ये आलेलो आहे आणि या ठिकाणी सुद्धा प्रशासनाकडून योग्य अशी तयारी जी आहे ती या सर्वच्या पार्श्वभूमीवर करण्यात आलेली आहे. या ठिकाणी पाहिलं तर हा कक्ष जो आहे तो नगरपालिकेचा उभारण्यात आलेला आहे. भोर नगरपालिकेमध्ये एकूण दहा वॉर्ड येतात. त्या दहा वॉर्डसाठी वीस नगरसेवक संख्या आहे आणि एका नगर अध्यक्षपदासाठी ही निवडणूक जी आहे ती पार पडते आणि त्या अनुषंगाने या ठिकाणी पाहिलं तर या निवडणूक कक्षामध्ये पाच टेबल लावण्यात आलेले आहे. प्रत्येक वॉर्डासाठी म्हणजे दोन वॉर्ड प्र दोन वॉर्डासाठी एक अशा प्रकारे हे पाच टेबल जे आहेत ते लावण्यात आलेले आहेत आणि निवडणूक अधिकारी प्राजक्ता घोरपडे हे सर्व या निवडणूक कक्षाचं काम बघतात. आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. यावर्षीचं कसं नियोजन असणार आहे, कशा प्रकारे नियोजन करण्यात आले आहे नगरपालिकेत?
राज्य निवडणूक आयोग महाराष्ट्र महाराष्ट्र राज्य यांच्या आदेशानुसार भोर नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या अधिकृत कार्यक्रम जाहीर करण्यात आलेला आहे आणि त्या अनुषंगाने निवडणुकीसाठी नामनिर्देशनपत्र स्वीकारणे, तेव्हा त्यापासून ते मतमोजणीपर्यंतचा कार्यक्रम आपल्या राज्य निवडणूक आयोगाच्या आदेशानुसार प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. तरी नामनिर्देशन स्वीकृती हे दहा नोव्हेंबर ते सतरा नोव्हेंबरपर्यंत आहे. तसेच म्हणजे दहा नोव्हेंबर ते सतरा नोव्हेंबर सकाळी अकरा ते दुपारी तीनपर्यंत आपण नामनिर्देशन पत्र स्वीकारणार आहोत. तसेच त्याची छाननी जी आहे ते आपण अठरा नोव्हेंबरला दुपारी अठरा नोव्हेंबरला छाननी जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत आपली छाननी प्रक्रिया चालू राहणार आहे. तसेच नामनि नामनिर्देशन पत्र मागं घेण्याचा दिनांक हा एकोणीस नोव्हेंबर ते एकवीस नोव्हेंबर दुपारी तीनपर्यंत असणार आहे. त्यानंतर म्हणजे निश्चित करण्यात आलेला आहे. त्यामध्ये जर आपले अपील जर असेल, अपील प्रक्रिया नामनिर्देशन पत्रांमध्ये जर अपील प्रक्रिया असेल तर अपील प्रक्रियामध्ये एकवीस नोव्हेंबर ते पंचवीस नोव्हेंबरपर्यंत तुम्ही अपील प्रक्रियेमध्ये अर्जाचं हे करू शकता. म्हणजे तत्पूर्वी तेपर्यंत आपली अपील प्रक्रिया चालणार आहे. त्यानंतर या निवडणुकीसाठी एकूण बावीस म्हणजे आपल्या सध्याची जी निवडणूक आहे ह्या निवडणूक या निवडणुकीसाठी भोर नगर परिषदेमधून एकूण बावीस मतदान केंद्रे आहेत आणि त्यासाठी आठ इमारती आपण निश्चित करण्यात आलेल्या आहेत. आणि निवडणूक प्रक्रिया आपली सुरळीत पार पाडण्यासाठी बूथ लेवल ऑफिसर ते त्यानंतर जे आपले बूथ लेवल ऑफिसर आहेत, त्यानंतर आपली म मतदान प्रक्रिया जी सुरळीतपणे पार पडण्यासाठी ज्या वेगवेगळ्या टीम्स आहेत, तर असे एकूण सुमारे अडीचशे ते तीनशे अधिकारी कर्मचारी आपण या निवडणुकीमध्ये कार्यरत म्हणजे कार्यरत केलेले आहेत किंवा घेतलेले आहेत. तसेच या निवडणुकीमध्ये आठ तपासणी पथके असणार आहेत आपले, V S T, F S T, S S T, V V S T अशी एकूण मिळून आपली आठ पथके आपण नगर परिषद निवडणुकीसाठी तयार केलेली आहेत किंवा गठीत केलेली आहेत. तसेच भोर नगर परिषदेमध्ये एकूण दहा प्रभागातून वीस सदस्य आणि एक नगराध्यक्ष यांच्यासाठी ही लढत होणार आहे. तसेच भोर नगर परिषदेमधून एकूण भोर नगरी नगर परिषदेमध्ये एकूण मतदारसंख्या जी आहे ती सोळा हजार सातशे सोळा अशी आहे. निवडणुकीतील जी आपली खर्च मर्यादा आहे ती सुद्धा आपल्याला राज्य निवडणूक आयोगाने निश्चित करून दिलेली आहे. त्यामध्ये क वर्ग नगर परिषद म्हणून आपली भोर नगर परिषद ओळखली जाते, तर त्यासाठी थेट नगराध्यक्ष पदासाठी साडेसात लाख रुपये म्हणजे सात लाख पन्नास हजार अशी खर्च मर्यादा आहे. तर सदस्य सदस्य पदासाठी दोन लाख पन्नास हजार रुपये अशी आपली खर्च मर्यादा निश्चित केलेली आहे. आणि जर आपल्या म्हणजे ह्या निवडणुकीसाठी मी भोरवासियांना आवाहन करते की आपला लोकशाहीचा पाया भक्कम आणि सुदृढ करण्यासाठी सर्वांनी जास्तीत जास्त मतदान करावं आणि सर्व हे जे आपले मतदान प्रक्रिया आहे हे शांततेत आणि सुरळीत पार पडण्यासाठी प्रशासनाला सहकार्य करावं. धन्यवाद.
आपण पाहतोय की कशा पद्धतीने या निवडणूक काळात कशा प्रकारे नियोजन असणार आहे ह्याची माहिती निवडणूक अधिकारी प्राजक्ता घोरपडे यांनी दिलेली पाहायला मिळते. आणि त्याचबरोबर त्यांनी लोकशाहीचा पाया सक्षम करण्यासाठी मतदान करावं असं आवाहन सुद्धा मतदारांना केल्याचं पाहायला मिळते. कॅमेरा पर्सन तुषार सनेसह Vinay Jagtap, T V nine Marathi, Bhor, Pune.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.